नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आज आपण Mahatma Gandhi यांच्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे की परीक्षेमध्ये विचारले जातात. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे आपला, गांधीजींनी भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग कोठे केला होता? मित्रांनो, महात्मा गांधीजींनी भारतातील नीळ कामगारांसाठी हा प्रयोग केलेला आहे. कुठला प्रयोग? चंपारण्य सत्याग्रह हा प्रयोग त्यांनी केलेला आहे. तर महात्मा गांधीजींनी आपल्या भारतात केलेला हा पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग होता, त्याला चंपारण्य सत्याग्रह असं म्हटलं जातं. आणि कोणासाठी केलेला आहे? तर नीळ कामगारांसाठी केलेला आहे. आपल्या भारतातील नीळ कामगारांसाठी हा त्यांनी सत्याग्रह केला होता. आपला पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी भारतातील पहिले उपोषण कोठे केले? तर याचे आन्सर काय असणार आहे? अहमदाबाद गिरणी लढा. कापड गिरणी मालकाविरोधामध्ये त्यांनी हे उपोषण केलेले आहे. कधी केले? 1918ला हे उपोषण केले होते त्यांनी. अजून एक महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, की महात्मा गांधीजींनी हे पहिले उपोषण कुठे केलेले आहे? तर गुजरात राज्यामध्ये केलेले आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गांधीजींनी भारतातील पहिला असहकाराचा प्रयोग कोठे केला? प्रयोग किंवा त्याला आपण आंदोलन म्हणू शकतो. असहकार आंदोलन कधी केलेलं आहे त्यांनी? तर खेडा सत्याग्रहाच्या वेळेस त्यांनी हे पहिला असहकाराचं आंदोलन केलेलं आहे. कधी? 1918ला. आणि कुठे? तर गुजरात राज्यामध्ये. गांधीजींनी आपल्या कोणत्या पहिल्या जनव्यापक चळवळीत पहिल्यांदा सत्याग्रह या तत्वाचा वापर केला? तर अशी कुठली चळवळ आहे की त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा हा एक सत्याग्रह आहे या तत्वाचा त्यांनी वापर केलेला आहे? तर मित्रांनो, असहकार चळवळ त्यावेळेस त्यांनी या तत्वाचा वापर केला होता. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी अन्यायाच्या विरोधात त्यांच्या जीवनातील पहिला सत्याग्रह हा कोठे केला होता? अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांनी पहिला सत्याग्रह कुठे केलेला आहे? तर नाताळला केला होता त्यांनी पहिला सत्याग्रह. आणि कधी? तर 1906ला. तर हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. गांधीजींनी सर्वप्रथम राष्ट्रध्वजाबाबत त्यांची कल्पना ही कोणत्या पेपरमध्ये लेख लिहून मांडली होती? तर यंग इंडिया या पेपरमध्ये त्यांनी सर्वप्रथम राष्ट्रध्वजाबाबत आपली कल्पना मांडलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी भारतात सत्याग्रह आश्रम हा कुठे स्थापन केला? तर सत्याग्रह नावाचा आश्रम त्यांनी आपल्या भारतामध्ये साबरमती या ठिकाणी स्थापन केलेला आहे. गांधीजी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष असलेले प्रथम व एकमेव अधिवेशन कोणते आहे? तर गांधीजी हे काय होते? राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यावेळेस कुठले अधिवेशन झाले होते? तर बेळगाव अधिवेशन झालेले आहे. ज्यावेळेस ते अध्यक्ष होते त्यावेळेस हा एकच अधिवेशन झालेलं आहे, बेळगाव अधिवेशन. आणि कधी? तर 1924ला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गांधीजींनी स्त्रियांना सर्वप्रथम संपूर्ण भारतीय स्वातंत्र्य संग्रामात कोणत्या चळवळीने आणले?
तर मित्रांनो, ती चळवळ कुठली होती? तर सविनय कायदेभंग चळवळ होती ही, ज्यावेळेस त्यांनी स्त्रियांना सर्वात पहिल्यांदा भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये आणले होते. आपला पुढचा प्रश्न आहे, गांधीजींचे भारतातील पहिले आत्मचरित्र हे कोणी लिहिले? तर अवंतिकाबाई यांनी लिहिलेले आहे. गांधीजींवर आधारित त्यांचे आत्मचरित्र हे अवंतिकाबाई यांनी लिहिलेले आहे. आपल्या भारतातील पहिले आत्मचरित्र आहे हे. नेक्स्ट क्वेश्चन, गांधीजी दक्षिण आफ्रिकेच्या यात्रेहून भारतात कधी परत आले होते? तर 9 जानेवारी 1915ला ते वापस आलेले आहेत आपल्या भारतामध्ये दक्षिण आफ्रिकेवरून. यंग इंडिया आणि नवजीवन तर हे साप्ताहिक कोणी सुरू केलेले आहे? तर महात्मा गांधीजींनी हे साप्ताहिक सुरू केले होते, यंग इंडिया आणि नवजीवन. नेक्स्ट क्वेश्चन, गांधीजींना महात्मा कोणी म्हटलेले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी गांधीजींना महात्मा ही पदवी दिलेली आहे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये कोणती अवधी गांधीयुग असे म्हटले आहे? तर असा कुठला काळ होता की त्या काळाला गांधीयुग असं म्हटलं जातं? तर 1915चा जो अवधी होता तर त्याला गांधीयुग असं म्हटलं जातं. गांधीजींचे राजकारणी गुरु कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले हे गांधीजींचे राजकारणी गुरु होते. दक्षिण आफ्रिकेत गांधीजीद्वारे सुरू करण्यात आलेले साप्ताहिक कोणते होते? तर इंडियन ओपिनियन नावाचे साप्ताहिक होते. त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये हे साप्ताहिक सुरू केले होते. कोणत्या कारणामुळे गांधीजींनी केसरे हिंद ही पदवी सोडली? 1919ला जालियनवाला बाग हत्याकांड झाला होता, तर त्या कारणामुळे गांधीजींनी केसरे हिंद ही पदवी सोडली होती. गांधीजींनी अखिल भारतीय हरिजन समाज कधी सुरू केले? तर 1932ला त्यांनी अखिल भारतीय हरिजन समाज सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींची हत्या कधी झाली? तर 30 जानेवारी 1948ला गांधीजींची हत्या करण्यात आली होती. तर ही हत्या कोणी केली? तर नथुराम विनायक गोडसे यांनी गांधीजींची हत्या केली होती 30 जानेवारी 1948ला. गांधीजींनी हिंद स्वराज्य याचे प्रकाशन केव्हा केले? तर 1908ला त्यांनी हिंद स्वराज्याचे प्रकाशन केले होते. आपला पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी पोस्ट डेटेड चेक कोणाला म्हटले आहे? तर क्रिप्स मिशनला त्यांनी पोस्ट डेटेड चेक असं म्हटले आहे. गांधीजींचा जन्म कधी झाला? तर 2 ऑक्टोबर 1869ला गांधीजींचा जन्म झाला होता. नेक्स्ट आहे, गांधीजींनी प्रसिद्ध दांडी यात्रा कधी सुरू केले होते? मित्रांनो, तुम्हाला दांडी यात्रा हे तर माहीतच असेल, तर त्यांनी याची सुरुवात कधी केली होती? तर 12 मार्च 1930ला गांधीजींनी दांडी यात्रा सुरू केली होती.
करो या मरो ही घोषणा कोणी केली? तर महात्मा गांधीजींनी करो या मरो ही घोषणा केली होती. कधी केली ही घोषणा? तर भारत छोडो आंदोलन जेव्हा झाले होते तर त्यावेळेस त्यांनी ही घोषणा केली होती. तर यावरच आपला पुढचा प्रश्न आहे की भारत छोडो आंदोलन केव्हा झाले? तर 1942ला झालेले आहे भारत छोडो आंदोलन. गांधीजींनी कोणते पुस्तक लिहिले? तर हिंद स्वराज्य आणि सत्यासह माझे प्रयोग, तर हे दोन पुस्तक गांधीजींनी लिहिलेले आहेत. गांधीजींचे खाजगी सचिव कोण होते? तर महादेव देसाई हे गांधीजींचे खाजगी सचिव होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महात्मा गांधीजींनी शेवटचे उपोषण कोठे केले होते? तर दिल्लीला त्यांनी शेवटचे उपोषण केलेले आहे. तर मित्रांनो पहा, तुम्हाला आठवत आहे का पहिले उपोषण कुठे केलेले आहे त्यांनी? महात्मा गांधीजींनी भारतात पहिले उपोषण कुठे केले? तर अहमदाबादला त्यांनी पहिले उपोषण केले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लग्नाच्या वेळी गांधीजींचे वय किती होते? तर 13 वर्ष वय होते त्यांचे. गांधीजींच्या आईचे नाव काय होते? तर पुतलीबाई होते. नेक्स्ट आहे, गांधीजींच्या वडिलांचे नाव काय होते मग? तर करमचंद उत्तमचंद गांधी असे त्यांच्या वडिलांचे नाव होते. गांधीजींना राष्ट्राचे जनक असे कोणी म्हटले आहे? तर सुभाषचंद्र बोस यांनी गांधीजींना राष्ट्राचे जनक या नावाने संबोधले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचा जन्म कोठे झाला? तर पोरबंदर या ठिकाणी महात्मा गांधीजींचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, आज आपण महात्मा गांधीजी यांच्याविषयी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे परीक्षेमध्ये येऊ शकतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.